सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Vajreshwari माता मंदिर टेमघरपाडा येथे कचऱ्याचे ढीग असल्याचे स्थानिक नागरिकांनी कळविले असता त्या ठिकाणी श्री मनोज गुळवी मनसे शहर अध्यक्ष तेथे गेले आणि शेवटचा इशारा महानगरपालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांना दिला, नाहीतर सर्व कचरा महानगरपालिकेच्या गेट समोर टाकणार असे त्यांनी सांगितले. मनोज गुळवी साहेब शहर अध्यक्ष यांच्या एका आवाजाने वज्रेश्वरी माता मंदिर माऊलीनगर टेमघरपाडा भिवंडी येथील कचरा उचलण्यात आला.
नमस्कार. टेमघरपाडा माऊली कंपाऊंड येथील हे आपण कचऱ्याचं साम्राज्य, कचऱ्याचं ढीग बघत आहात आणि समोर आहे वज्रेश्वरी माता मंदिर. जर ह्या आपल्या गावामध्ये मंदिर मंदिरासमोर जी अशी जर परिस्थिती असेल तर मग आपण बाकी ठिकाणची अवस्था काय असेल याचं वर्णन करूच शकत नाही. त्याच्यामुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, सुपरवायझरना माझी विनंती आहे की असं कचऱ्याचं ढीग जर ब- ब- दिवसेंदिवस साचत असेल तर नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहील का? त्यांना माझी विनंती, आजच्या दिवसामध्ये जर कचरा उचलला गेला नाही हा संपूर्ण कचरा नेऊन मी नगरपालिकेच्या गेट समोर टाकणार आहे. ही त्यांना अंतिम सूचना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.